नवरी नवरदेवचा हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. रॉकेटमध्ये वधू वधूच्या निरोपाचा व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. नवरी नवरदेव viral video, रॉकेटमध्ये वधूचा निरोपाचा व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये वर समोर बसतो आणि त्याच्या वधूला मागे बसण्यास सांगतो. एक माणूस येतो आणि मागून रॉकेट सोडतो. हे करतात रॉकेट उडू शक उडू लागते हे दिसून येते. नवरी नवरदेवाचा व्हिडिओ. अलीकडेच एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये एक वधू आणि तिचा वर रॉकेटवर बसून त्यांच्या कुटुंबाला निरोप देत आहेत. या व्हिडिओने सोशल मीडियावर लोकांचे लक्ष वेधले आहे. व्हायरल क्लिपमध्ये वधू आणि वर त्यांच्या माहेरच्या घरातून निघणार असल्याचे दिसून येते. सर्वात धक्कादायक भाग तेव्हा येतो जेव्हा ते दोघेही रॉकेटवर बसतात आणि जाण्यासाठी तयार होतात. कोणताही निष्कर्ष काढण्यापूर्वी आम्ही तुम्हाला सांगतो की त्यांनी या मजेदार व्हिडिओसाठी ॲनिमेशनचा वापर केला आहे. सहसा आपण नवविवाहित जोडप्यांना सजवलेल्या गाडीतून किंवा पालखीतून त्यांच्या पालकाच्या घराबाहेर पडताना पाहतो, परंतु या.